नमस्कार मित्रांनो, गेल्या आपण दोन तीन दिवसापूर्वी आपण हायड्रोपोनिकचा म्हणजे हायड्रोपोनिक सेटअपचा आपण व्हिडिओ तयार केला होता आणि तो सेटअप पूर्ण आपण झिरो कॉस्टमध्ये केला होता. जर तुम्ही व्हिडिओ नसेल पाहिला तर नक्की जाऊन पहा बघा. तर हा सेटअप आपण पूर्ण आपल्या ज्या निसर्गातून सामान मिळतं म्हणजे बांबू वगैरे असं मिळून तो सेटअप आपण तयार केला होता झिरो कॉस्टमध्ये. फक्त आपल्याला जो खर्च लागला होता तो म्हणजे फक्त ट्रेचा, जो आपण मार्केटमधनं ट्रे जे विकत आणले होते त्याचा फक्त खर्च लागला होता. तर तो खरंच सक्सेसफुल झाला आहे काय, तर तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ज्याचं कारण की आपण म्हणजे तीस ते पस्तीस हजार रुपये खर्च न करता सुद्धा आपण घरातल्या घरात हे आपण सेटअप तयार करू शकतो आणि तो कसा सक्सेसफुल झाला आहे तो तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला बघूया. तर मित्रांनो हे बघा, हे सगळे ट्रे आपण लावले व्यवस्थित आणि आपण या तीन कप्प्याचा हा पूर्ण सेटअप केला होता आणि ह्याला जवळजवळ आज तिसरा की चौथा दिवस आहे आणि तुम्हाला दिसेल की याच्यामध्ये मस्तपैकी असा चारा उगवला आहे गव्हापासून. हा आपण पूर्ण जो सेटअप आहे ना हा पूर्ण आपण गव्हाच्या म्हणजे गव्हापासून आपण हा हायड्रोपोनिकचा चारा बनवतोय. कारण आपल्याकडे महा मका खूप महाग आहे, कारण आपला तालुका पडतो संगमेश्वर आणि तालुका म्हणजे तालुका इकडे लांब असल्यामुळे ना म्हणजे स समजा तुम्ही जर कोल्हापुरात राहत असाल ना तर तिकडे म्हणजे मक्याची शेती वगैरे भरपूर होते, पण आपल्याकडे एवढी शेती होत नाही, त्यामुळे मका आपल्याकडे भरपूर हा महाग मिळतो, एकशे वीस रुपये किलो असं मिळतो. त्यामुळे आपण हायड्रोपोनिकसाठी गहू निवडला आहे. तर गहू आपल्याला फक्त पंचवीस ते तीस रुपयात मिळून जातो किलोमध्ये. तर आपण त्यामध्ये जवळजवळ किलोभर गहू घेतले. त्या किलोभर गहूमध्ये सुद्धा आपले दोन ट्रे भरले आरामात इझी. आणि आपल्या एका ट्रेपासून जवळजवळ हा पाच ते सहा किलो चारा नक्कीच मिळून जातो, कारण हा ट्रे थोडासा लहान आहे, पण जे हायड्रोपोनिक्सचे ट्रे असतात ना तर ते जरा ट्रे मोठे असतात, तर त्यांच्यामध्ये इझिली हा सात ते आठ किलो चारा मिळून जातो. तर आपण यांना डेली वॉच करणार आहोत की याच्यामध्ये आपल्याला किती नेमका एका ट्रेमध्ये चारा निघणार आहे. पण जर सात आठ किलो झाला एका ट्रेमध्ये तर तुम्हाला नक्कीच सांगू, कारण सध्या रिझल्ट चांगला आहे आपल्याकडे. मित्रांनो त्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला हा जो चारा आहे ना तो तुम्हाला एक दिवस टाकून नंतर तुम्हाला पुढचे काही दिवस तुम्हाला आराम करायचा नाही, तर तुम्हाला डेली रोटेशनमध्ये हा चारा आहे ना म्हणजे गव्हाचा हायड्रोपोनिक चारा हा तुम्हाला डेली तुम्हाला करत राहायचं. कारण आता बघा हा या चाऱ्याला जवळजवळ तीन दिवस झाले, लगेच आम्ही हा चारा घातला म्हणजे हे गहू फुगशी घातले आणि त्याला मोड आणले, म्हणजे याला आता याला दोन दिवस झाले, याला तीन दिवस झाले. तर त्यानंतर आज परत आम्ही गहू म्हणजे फुगायला टाकणार म्हणजे मोड यायला, तर तो होणार तिसरा दिवस. अशी तुम्हाला सलग सात ते आठ दिवस चालू ठेवायचं आहे, तर तुम्हाला डेलीचा सात ते आठ किलो चारा मिळून जाईल. ही महत्त्वाची गोष्ट आहे याच्यामध्ये.
मित्रांनो, तुम्ही सुद्धा कोंबडी पालन जर करत असाल ना तर तुम्हाला पण खाद्य व्यवस्थापनाची मोठी गरज आहे, कारण खाद्याला भरपूर असा खर्च होत असतो. तर तुम्ही सुद्धा जर तुमचं बजेट कमी असेल नक्कीच तुम्ही असं प्लॅनिंग करा हायड्रोपोनिक चाऱ्याचा आणि पूर्ण असा सेटअप झिरो कॉस्टमध्ये बनवा. फक्त तुम्ही ट्रे मार्केटमधून विकत आणा आणि थोडेसे गहू आणा. गहू असतील तुमच्याकडे काय प्रश्नच नाही, गहू आणा मस्त की आणि असा चारा करत जावा. आणि तुम्हाला एक फक्त लक्षात ठेवायचं, कारण आपला इलेक्ट्रिक हा सेटअप नसल्यामुळे तुम्हाला प्रत्येक दीड ते दोन तासला पाणी मारत राहते. बघा आता हे कसे गहू पूर्ण याला अंकुर आलेले आहेत, म्हणजे मोड आलेले आहेत. तर बघा पा खालून पाणी पण गळतंय थोडं थोडं बघा. तर याला पूर्ण पण ड्राय पडू द्यायचं नाही अजिबात, याला आपण पूर्ण ओलसरच ठेवायचं आहे, पण एकदम पण पाणी साठून द्यायचं नाही हे लक्षात ठेवा, कारण जर पाणी साठून राहिलं तर त्याला बुरशी पकडू शकते. तर त्यानंतर मित्रांनो, जर तुम्हाला आपल्या चॅनलवरती जे आपण व्हिडिओ टाकतो नियमितपणे तर ते आवडत असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलमध्ये पुढे पुढे अजून चांगले चांगले व्हिडिओ येणार आहेत आपल्या कोंबडी पालन संबंधित. तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि आप आणि आपल्या मित्रांना जर ते सुद्धा कोंबडी पालन करत असतील तर नक्की त्यांना शेअर करून ठेवा. तर मित्रांनो, तुम्ही कुठलाही व्यवसाय करत असाल तर कुठल्याही व्यवसायामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही परफेक्शनची म्हणजे वाट बघू नका. तुम्ही तुम्हाला काही जे करायचं असेल ना तर त्याला सुरुवात करा, तुम्हाला नक्कीच शेवटी यश मिळून जाईल. कारण जे आपले मित्र परफेक्शनची वाट बघतात, म्हणजे आता समजा आपल्याला थोडक्यात हायड्रोपोनिकचा सेटअपच बनवायचा आहे, पण त्याला समजा खर्च येतो तीस पस्तीस हजार रुपये आणि का काही मित्रांकडे आपले हजार म्हणजे पैसेच नसतील ना तर तो बरेच दिवस वाट बघत राहणार, तीन महिने चार महिने. तो म्हणेल की मी माझ्याकडे जेव्हा पैसे देईल तेव्हा मी सेटअप बनवेन, पण अशी काहीच गरज नाही. तुम्ही फक्त सुरुवात करा, तुम्हाला रिझल्ट चांगला मिळेलच, याबद्दल खात्री देतो मी तुम्हाला. तर मित्रांनो, याच्यासाठीच व्हिडिओ बनवला होता की आपला हा झिरो कॉस्ट सेटअप हा खरंच सक्सेसफुल होतो की नाही ते. तर आपल्या नजरेत दिसतंय की हा चांगल्या प्रकारे आता सक्सेसफुल होत आहे आणि पुढच्या चार पाच दिवसामध्ये हा चारा जवळजवळ एवढा हाईटचा होईल आणि सात आठ किलोचा चारा नक्कीच होईल. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला काय कुठला व्हिडिओ असेल तर नक्कीच सांगा आपल्याला कमेंट करून. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओ. चला आतासाठी बाय बाय.